<laughs> अरे अरे पोटावर नको अरे गुसगुली अरे इथे अरे डोळ्यावर नको अरे डोळ्यात अजून किती दिवस इथे बसून अरे थोडेच दिवस रे माऊ हो अकरा दिवस सुट्टी मज्जा ये आय हॉलिडे ये तू फक्त पाच दिवसाचा आहेस पाच मला तर इलेव्हन डे स्क्रिप्ट सांगितलेली मॅनेजर मॅनेजर या कोली वर्याची जान माझीच मुरती रोनर यू या हॅन्सम दिसतो कोण र काय रे तू कुठचा कोण कौन? कोण आहे हा किती बडबड करतोय व्हॉट इज प्रॉब्लेम एक्सक्यूज मी कोणी आहे का इकडे प्लीज हॅलो हॅलो मी आहे ना इथं माझ्याशी बोल आए... एक्सक्यूज मी जरा इकडे बघा मला माझी जागा बदलायची आहे व्हाट चेंज दिस प्लेस अरे फुल झाले जागा फुल फुल जाम गर्दी जाम ऐ ऐ अर्रा अर्रा काद मांडीवर बसतो का तू सरक ना सरक अर्रा सरक ए तुला माहित नाही मी कोण आहे सभ्य भाषेत बोलायचं माझ्याशी ग्रॅज्युएट आहे मी पुण्याचा कळलं का नाही कळला पण बस आता सो परी तुझे